राज्याच्या राजकारणात आज महत्त्वाचा दिवस आहे. आमदार अपात्रतेचा निकाल आज देण्यात येईल. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर याबद्दल निर्णय देतील. या निकालाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवल्यास मुख्यमंत्री पदाची जबाबदारी कोणाकडे जाणार याबद्दल चर्चा सुरू आहे. निर्णय काहीही आला तरी आमचं सरकार स्थिर राहील, असं उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्र्यांची विधानं पाहता शिंदे विरोधात निकाल आल्यास भाजप प्लान बी सुरू करेल ही बाब स्पष्ट आहे. कायदेतज्ज्ञानुसार शिंदे गटाविरोधात निकाल गेल्यास मुख्यमंत्री शिंदे, त्यांच्या गटातील मंत्री आणि आमदारांना तातडीनं राजीनामा द्यावा लागेल. यानंतर नवीन सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू होतील. भाजप युतीकडे बहुमत असेल. काही महिन्यापूर्वीच अजित पवारांचा गट भाजपसोबत आला आणि सत्तेत सहभागी झाला. आपल्यासोबत 40 आमदार असल्याचा अजित पवारांचा दावा आहे. शिंदे जरी अपात्र ठरले तरी राज्यात पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार येईल, पण मुख्यमंत्री नवा असेल. अशा परिस्थितीत अजित पवारांचा गट वरचढ ठरू शकतो. भाजप अजित पवारांकडे राज्याचं नेतृत्व देऊ शकतो. राज्यातील सरकारकडे काही महिन्यांचाच अवधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे अजित पवारांकडे मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. आता हे सर्व विधानसभा अध्यक्षांच्या हातात आहे, ते काय निकाल देणार ते. यावर तुम्हाला काय वाटतं? विधानसभा अध्यक्ष कोणाच्या बाजूने निकाल देतील, ठाकरेंच्या की शिंदेंच्या? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.